केंद्र सरकारनं जुने कामगार कायदे रद्द करून एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी चार नवीन श्रमसंहिता कायदे लागू केलेत. या निषेधार्थ गुरुवारी ठाणे जिल्ह्यातील अंगणवाडी_सेविका, आशा_सेविका, कारखान्यात काम करणारे कामगार तसंच तृतीय श्रेणीतील शासकीय कर्मचाऱ्यांनी एकत्रित येत ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ आंदोलन केलं. यावेळेला लागू करण्यात आलेले नवीन कायदे रद्द करावेत अशी मागणी करण्यात आली आहे. कामगार ठेवण्याचा अधिकार मालक वर्गाला, कामगारांना कामावरून काढून टाकण्याची बंधनं शिथिल, निश्चितकालीन कामगार ठेवण्यास मालक वर्गाला मोकळीक असे विविध कायदे केंद्र सरकारनं लागू केलेत. या कायद्यांमुळे कामगारांना नोकरीची सुरक्षा राहणार नसून यापुढे कामगार संघटना बांधणं आणि चालवणं अशक्य होणार आहे. संप करणं हे शिक्षापात्र ठरणार आहे. या कायद्यामुळे कामगारांच्या मूलभूत हक्कावर बंधनं आल्यामुळे कामगार वर्गाला गुलामासारखं जीवन जगावं लागणार असल्याचा आरोप कामगार संघटनांनी केला आहे. तसंच केंद्र सरकार शासकीय कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू करण्याच्या विचाराधीन आहे, परंतु अल्पमानधनावर काम करणाऱ्या अंगणवाडी आणि आशा कर्मचाऱ्यांची आठवण केंद्र सरकारला झालेली नाही. देशातील लाखो अंगणवाडी आणि आशा कर्मचारी आमचा वेतन आयोग कुठे आहे हा संतप्त सवाल सरकारला करतायत, परंतु सरकार याकडे दुर्लक्ष करतंय. याच्या निषेधार्थ देशातील सर्व कामगार संघटनांनी बारा फेब्रुवारी रोजी जिल्हास्तरावर आंदोलनाची हाक दिली होती. त्यानुसार गुरुवारी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर ठाणे जिल्ह्यातील अंगणवाडी_सेविका, आशा_सेविका, कारखान्यात काम करणारे कामगार तसंच तृतीय श्रेणीतील शासकीय कर्मचारी असे तीनशेहून अधिक कामगारांनी एकत्रित येत निदर्शनं केली. यावेळेला शिष्टमंडळानं ठाणे तहसीलदारांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलं.